नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे स्वागत करतो तुमचं Aapli Marathi Media चॅनलमध्ये. आज मी जुनी बालभारती 1979 इयत्ता दुसरी या पुस्तकामधून जो धडा घेऊन आलो आहे त्याचं नाव आहे ऐकावा तरी कोणाचे. याचे लेखक आहे व. द. देसाई. मित्रांनो, आपण या आशयाला धरून एक म्हण कायम ऐकत आलो की लोक पायी चालू देत नाही आणि घोड्यावर चालून देत नाही. तर याच विषयाला अनुसरून हा धडा आहे आणि फक्त याच्यातलं पात्र घोडा नसून एक गाढव आणि एक पिता आणि पुत्र आहेत. तर चला वाचतो मी तुमच्यासाठी ऐकावे तरी कोणाचे. एका गावात एक परीट होता, त्याचं नाव गंगाराम. त्याला एक मुलगा होता, त्याचे नाव महादेव. हे बापलेक दोघं मिळून काम करत. ओझी वाहण्यासाठी त्यांनी एक गाढव पाळले होते. गाढवावर ओझी लादून ते कधी नदीवर जात तर कधी बाजारहाट करण्यासाठी तालुक्याच्या गावी जात. एकदा काय झाले, बाजारहाट करण्यासाठी ते निघाले तालुक्याला. ओझे वाहून आणण्यासाठी त्यांनी गाढवालाही बरोबर घेतले. जाताना काही ओझे नव्हते. त्या दोघांबरोबर गाढव रिकामेच चालले होते. त्यांना पाहून एकजण म्हणाला, काय गंगाराम, असे चालत काय निघालात? कोणीतरी बसा की त्या गाढवावर. त्या माणसाचे म्हणणे गंगारामला पटले. तो आपल्या मुलाला म्हणाला, महादू, तू बैस गाढवावर. महादू म्हणाला, मी चालेन, तुम्ही बसा. यावर गंगाराम बोलला, अरे तू लहान आहेस, तू बैस, मी चालेन. वाटल्यास थोड्या वेळाने मी बसेन, मग तू चाल. वडिलांचे ऐकून महादेव गाढवावर बसला. गंगाराम मागून चालत राहिला. वाटेत एकजण महादेवला म्हणाला, काय रे पोरा, तुला काय अक्कल आहे की नाही? आपल्या बापाला चालायला लावून तू आपला खुशाल बसलायस गाढवावर. त्या माणसाचे हे बोल महादेवच्या मनाला लागले. गाढवावरून खाली उतरत तो वडिलांना म्हणाला, बाबा, तो माणूस बोलला तेच बरोबर आहे, तुम्ही बसा, मी चालतो. मुलाने आग्रह केल्यावर गंगाराम गाढवावर बसला. महादेव पायी निघाला. एवढ्यात आणखी कोणीतरी ओळखीचे भेटले. ते हसून बोलले, काय गंगाराम ये, अरे बाप आहेस का कोण? मुलाला पायी चालवतोस आणि स्वतः खुशाल गाढवावर बसून आरामात निघाला आहेस. अरे मुलाबद्दल काही माया? हे ऐकून गंगाराम चांगलाच खजील झाला. मग करावं तरी काय असा त्याला प्रश्न पडला. एकदम त्याच्या मनात आले, आपण दोघेही बसलो तर? तो म्हणाला, महादू, असं कर, तू ही बैस माझ्या मागे. आपण दोघे बसलो म्हणजे मग आपल्याला कोणी बोलणार नाही, कोणी नावे ठेवणार नाही. बैस बैस. मग दोघेही बसले गाढवावर.
त्यांना वाटले आता आपल्याला कोणी बोलणार नाही. एवढ्यात त्यांना काही लोक समोरून येताना दिसले. त्यातील एक जण म्हणाला, अरे गंगाराम, काय रे? भीत भीत गंगारामने विचारले, काय झाले, चुकले का काही आमचे? लोक हसले. त्यातील एक जण म्हणाला, अरे तुम्ही माणसे आहात का गाढव? गंगाराम म्हणाला, असे काय केलं आम्ही? अरे गंगाराम, एवढ्याशा लहान गाढवावर कोणीतरी एकाने बसायचे का दोघांनी? तुम्हाला काही दया माया आहे की नाही? हे ऐकून दोघेही खाली उतरले. ऐकावं तरी कोणाचे हेच त्यांना कळेनासे झाले. मग महादेव वडिलांना म्हणाला, बाबा आता असे करूया, आपणच या गाढवाला पाठीवर घेऊन जाऊया. कपाळाला हात लावत गंगाराम म्हणाला, महादेवा, तरी लोक म्हणतील अरे तुम्ही माणसे आहात का गाढव? तर मित्रांनो, कसा वाटला धडा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.